अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, ॲग्रोपिक इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आता जवळपास मराठवाडा असेल, विदर्भ असेल किंवा खानदेश असेल, मराठवाड्यामध्ये अ, ज्यांनी सोयाबीनवरती हरभरा पिकाची पेरणी केलेली आहे त्यांचे पीक आज पन्नासव्या दिवस पन्नास साठ दिवसाच्या अंतरावर आहे. आणि ज्यांनी अ, कपाशी फेरपालट करून आता म, हरभऱ्याची जी पेरणी केलेली आहे ते पंधरा वीस दिवस, कोणाचं वीस तीस दिवस हे अल्टरनेट डेजवर पेरणी झालेली आहे. तर शेतकरी बंधूंनो, अ, आता आपलं सेकंड इरि इरिगेशन सुरू आहे स्प्रिंकलरने. ज्या शेतकऱ्यांनी हरभरा पेरलेला आहे, ज्यांचा पंचवीस दिवसाचा आहे, त्यांनी एकरी आठ किलो युरिया टाकून स्प्रिंकलरने सहा तास पाणी द्या. आणि ज्यांचा हरभरा पन्नास दिवस क्रॉस झालेले आहेत, पन्नास दिवस क्रॉस झाल्यानंतर डी ए पी एकरी वीस किलो टाकून परत एक रोटेशन म्हणजे आठ तासाचं रोटेशन त्याला पूर्ण स्प्रिंकलरने भिजवून घ्या. दुसरी गोष्ट, आता अ, हरभऱ्यामध्ये सर्वात अ, जास्त शेतकऱ्यांना त्रास देणारा म्हणजे मर रोग. समोर आहे एक मिनिट. आता मर तीन वे तीन टप्प्यामध्ये येते हरभऱ्यामध्ये. एक पेरणी केल्या केल्या, दुसरी आता ह्या फ्लॉवरिंग स्टेजला, आणि तिसरी येते आपलं घाटे लागल्यानंतर म्हणजे फळ फळधारणेनंतर. तर मर हा रोग शेतकरी बंधूंनो फ्युजेरियम ऑक्स ऑक्झिस्पोरम या बुरशीमुळे येतो. ही आता ही बुरशी ही मुळांवर अटॅक करते आणि मूळ जळून जातात आणि त्यानंतर मग झाड जळतं. तर अ, त्याला अ, जे काही मार्केटमधले अ, चांगले बुरशीनाशक आहेत त्यांची फवारणी घ्या. आता या प्लॉटवरती ॲग्रोपिक इंडस्ट्रीजचं के ट्वेंटी आणि पीक फ्लोरा फवारून तीन दिवस झालेले आहेत. तर आता फ्लॉवरिंग जस्ट सुरू झालेली आहे आणि प्लॉटवर कुठेच आळीचा अजिबात म्हणजे डंकही नाही, प्रादुर्भाव एकदम शून्य टक्के. म्हणजे सर्वात जबरदस्त अशी के ट्वेंटीचे आळीसाठी हरभऱ्यावर रिझल्ट आहेत. आणि अ, आता पन्नास दिवसाला प्रत्येक शेतकऱ्यांनी एक किंवा दोन फ्लॉवर जवळ या फ्लॉवरिंग स्टेजला आलं की पीक फ्लोरा ॲग्रोपिक इंडस्ट्रीजचं फ्लॉवरिंगसाठी सर्वोत्तम औषध आहे. एक ब्रँचेसची वाढ करतं, दुसरी गोष्ट फळां फुलांची संख्या खूप प्रमाणात वाढवतं. कारण शेतीतलं गणित आहे, जितकी जास्त फुलांची संख्या तितकं फळधारणा जास्त, जितकी फळधारणा जास्त तितकं उत्पन्न जास्त. त्यामुळं अ, आळीसाठी के ट्वेंटी घ्या, फ्लॉवरिंग आणि ब्रँचेससाठी पीक फ्लोरा घ्या. आणि जर तुम्हाला प्रादुर्भाव फॉर एक्झाम्पल आणखी एखादं तुम्हाला इथे दाखवतो, अ, मरीचं मर रोग जर तुमच्या शेतामध्ये कुठे दिसत असेल तर अ, तीन टप्प्यात जर शेतकरी सहसा तीन फवारण्या करतोच. पहिल्या टप्प्यामध्ये बाहेरचं एलिएट घ्या किंवा थायोफिनेट मिथाईल रोको घ्या, किंवा जर जास्त प्रादुर्भाव असेल तर धानुका कंपनीचं झॅनेट तीस एम एल प्रतिपंपप्रमाणे स्प्रेइंगला घ्या. मर पूर्णतः कोणत्याच औषधाने थांबत नाही, पण कंट्रोलमध्ये येते. सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे हा. अ, तर शेतकरी बंधूंनो, पन्नास दिवसापर्यंत तुम्हाला आपण अ, नियोजन सांगितलं. एक पहिला स्प्रिंकलरचा पंचवीसव्या दिवशी घ्या, ज्यांची आता म, म्हणजे कॉटनवरती ज्यांनी हरभरा पेरला आहे, ज्यांचे पन्नास दिवसावर आले त्यांनी म्हणजे पन पंचवीसव्या दिवशी आठ किलो आधी युरिया शिपून द्या आणि मग सहा तास स्प्रिंकलर फिरवा. पन्नासव्या दिवशी वीस किलो डी पी टाका, आठ तास स्प्रिंकलर फिरवा आणि फवारणी पहिली फवारणी K twenty plus peak flow flora घ्या, sorry K twenty plus extreme घ्या. दुसऱ्या फवारणीला के ट्वेंटी अधिक अ, पीक फ्लोरा न विसरता आणि त्यासोबत जर मरीचा प्रादुर्भाव असेल तर झॅनेट घ्या किंवा एलिएट घ्या किंवा अ, रोको घ्या, तिन्हीपैकी एक फवारणी करा. अ, बाकी आणखी काही अ, हे असेल तर शिवारफेरीमध्ये आम्ही प्रत्येक वेळेस अ, हे बनवतोच ॲग्रोपिकच्या शिवारफेरीमध्ये. तुर्तास धन्यवाद.